मला अनेक फोन येतात की दादा sai baba हॉस्पिटलमध्ये आमचे पेशंट घेत नाही, दादा sai baba हॉस्पिटलमध्ये पेशंट घेतले जात नाही, या sai baba हॉस्पिटलमध्ये गरिबांसाठी बेड नाहीये, पण रात्री गेलेल्या श्रीमंतांसाठी एका फोनवर बेड उपलब्ध होतो. मग आपण हा विचार केला तर कसा मार्ग काढायचा? आणि म्हणून साईबाबांना स्मरून तुम्हाला सांगतो, vikhe patil परिवाराने निर्णय घेतला, पुढच्या दोन वर्षामध्ये Shirdi मध्ये माझं व्यक्तिगत मोफत दोनशे बेडचं रुग्णालय मी उभं करणार, ज्यामध्ये आपण गरिबांना मोफत उपचार देणार आहोत. दोनशे खाटाचं रुग्णालय उभं करून, आता मी मोकळा असल्यामुळे मी काय खासदार नाही, पण निदान डॉक्टर आहे. डॉक्टर असून आपल्या आपल्या कलेचा वापर करत, जसा मी आहे मेंदूचा डॉक्टर, तिथं दवाखाना उघडल्यानंतर जे माझ्याकडे येतील मी त्यांचा मेंदू एकदा उघडून पाहिन की नेमकी हा कोणाचा आहे, याच्या मनात काय चाललंय, आणि म्हणून त्या दवाखान्याची गरज आपल्याला आहे. या दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना उपचार, आणि यापुढे तुम्हाला कधीही कुठलाही पेशंट दोन वर्ष फक्त थांबा, कुठलाही पेशंट नाशिकमध्ये जाणार नाही. सगळे गरिबांचे ऑपरेशन आपल्या हॉस्पिटल राजेंद्र vikhe patil परिवाराने घेतलाय. असे असंख्य निर्णय, या निर्णयाच्या माध्यमातून समाजाचं कल्याण आणि आपल्या परिसराचा विकास दडलेला आहे.